जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वेळेत निधी व वेळेत काम या शासन धोरणाची काटेकोर अंमलबजावणी सर्व यंत्रणांनी करावी, पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा आढावा बैठक संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील विकासकामांना गती देऊन जनतेपर्यंत योजनांचा खरा फायदा पोहोचवण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने जिल्हा वार्षिक योजना खर्चासाठी महत्त्वपूर्ण नवा निर्णय घेतला आहे. शासनाचा हा निर्णय केवळ निधी वेळेत वापरण्यासाठीच नव्हे, तर वेळेत काम आणि आर्थिक शिस्तीचे काटेकोर पालन आणि पारदर्शकता यासाठीही एक महत्त्वाचा टप्पा ठरणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. आज जिल्हा नियोजन सभागृहात आयोजित जिल्हा आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, नंदुरबारचे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांच्यासह विविध यंत्रणांचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की, अनेकदा निधी वर्षाच्या शेवटी खर्च होतो, तर काही तरतुदी न वापरता शिल्लक राहतात. यामुळे कामे विलंबित होतात आणि जनतेला योजनांचा त्वरित लाभ मिळत नाही. शासनाने आता या सगळ्या अडचणींना आळा घालत निधीचे वेळेत वितरण व योग्य पुनर्विनियोजन करण्यासाठी स्पष्ट कार्यपद्धती निश्चित केली आहे. जिल्हा नियोजन समित्यांच्या नियमित बैठक दर नव्वद दिवसांनी घेतली जाईल. प्रशासकीय मान्यतेची कालमर्यादा एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी असेल. सर्व यंत्रणांनी येत्या पंधरा दिवसांत आपल्या योजनांना प्रशासकीय मान्यता घेणे बंधनकारक आहे. पुनर्विनियोजन डिसेंबर अखेरपर्यंतच, तेही कमाल दहा टक्केपर्यंत केले जाईल. दहा लाखांपेक्षा जास्त खर्च असलेल्या कामांसाठी निविदा प्रणाली आवश्यक आहे. Virtual personal deposit account V P D A ही नवी प्रणाली निधी वितरणातील पारदर्शकतेसाठी बंधनकारक आहे. कामांची स्थळ पाहणी जिल्हाधिकारी व समिती सदस्यांनी किमान दहा टक्के कामांची, तर उपायुक्त नियोजन यांनी किमान पाच टक्के कामांची प्रत्यक्ष तपासणी करून शासनाला अहवाल द्यावा. हा निर्णय केवळ प्रशासकीय नियम नाही, तर तो नागरिकांच्या जीवनाशी निगडीत आहे. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा अशा अनेक योजनांना वेळेत निधी मिळाल्याने कामे जलद पूर्ण होतील. निधीची उशीर झालेली प्रतीक्षा संपेल आणि जिल्ह्याच्या विकासाची गती वाढेल. आर्थिक शिस्त, वेळेवर निधी, वेळेवर काम या तत्वावर आधारलेला हा शासन निर्णय जिल्ह्यांच्या विकासाला गती देणारा ठरणार आहे. शासनाने जनतेच्या अपेक्षा ओळखून घेतलेले हे पाऊल हे केवळ कार्यपद्धतीतले सुधार नाहीत, तर विकासाची नवी उभारी आहे. जिल्हा परिषदेंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीसचा बहुतांश निधी हा खर्च न केल्यामुळे लॅप्स झाला असून त्या संदर्भातील कारणे, जबाबदार अधिकारी, कामे न करणाऱ्या यंत्रणा, ठेकेदार यांचा अहवाल येत्या पंधरा दिवसात सादर करण्याबरोबरच त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी. तसेच सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचा निधी कामे वेळेत दर्जेदार पद्धतीने पूर्ण करून खर्च करावा. चालू आर्थिक वर्षांतील दोन हजार पंचवीस ते सव्वीस कामे याच वर्षात पूर्ण करून मार्च अखेरपर्यंत संपूर्ण निधी खर्च करावा. ज्या यंत्रणांचा निधी खर्च होणार नाही त्या यंत्रणांना भविष्यात निधी वितरण करू नये. यावेळी नाविन्यपूर्ण योजनेतून दोनशे विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा आणि रोजगाराच्या संधी निर्माण करणाऱ्या प्रकाशवाटा या उपक्रमाचे उद्घाटन व शाश्वत विकास ध्येये या जिल्हा निर्देशांक अहवालाचे प्रकाशन पालकमंत्री व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या विविध विषयांवर झालेल्या चर्चेत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, नंदुरबारचे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांच्यासह विविध यंत्रणांचे विभाग प्रमुखांनी सहभाग घेतला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही, असं आहे की जिल्हा नियोजन मंडळामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी कामं मंजूर झाली त्या कामांची मुदत संपलेली आहे आणि त्याला बजेटमध्ये पुन्हा प्रोव्हिजन करावे लागेल. बरीचशी कामं अशी आहेत की ती कामं सुरूच झालेली नाही. बरीचशी कामं अशी की ती गरजे गरज नसताना सुद्धा त्या ठिकाणी कामं मंजूर करण्यात आलेली आहे आणि अशी कामं या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी केली नाही आणि ठेकेदारांनी केली नाही. त्यामुळे त्या संदर्भात तेवीस चोवीसच्या कामाच्या संदर्भात त्याचं एक्सप्लेनेशन मागवलंय. ज्या ज्या डिपार्टमेंटमधून पैसे परत गेलेत त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती मागवली आहे लेखी की कशामुळे पैसे परत गेलेत, काम मंजूर का झालं नाही आणि काम मंजूर केल्यानंतर काम का झालं नाही, पैसे कसे परत गेले, या संदर्भात त्यांचं एक्सप्लेनेशन आपण मागवलेलं आहे. साधारण एक आठ दिवसामध्ये त्यांचं एक्सप्लेनेशन येईल. त्यानंतर आम्ही तो दोषी असेल त्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचा आदेश मी जिल्हा परिषदच्या सीओना आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. नंदुरबारमध्ये नुकसान झालं ही गोष्ट बरोबर आहे, पण नंदुरबार सारखंच नुकसान किंवा नंदुरबारपेक्षाही अधिकचं नुकसान महाराष्ट्रामध्ये खूप जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे सरकार धोरणात्मक निर्णय घेणार आहे आणि या संदर्भामध्ये सरकार त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. मी आताच आमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि बाकी सगळ्या लोकांना सूचना दिल्या आहेत की त्या त्याबाबतचे तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी शासनाला पाठवा आणि जो काही धोरणात्मक निर्णय होईल त्या निर्णयाच्या आधारे नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पण मदत निश्चितपणे होईल. असं नाही, एनडीआरएफ आणि एसडीआरएफ ची मदत त्यांना मिळाली असेल पण ती ते कमी असते. अजून विम्याची मदत मिळायची आहे आणि आपल्याला आता काही ठिकाणी जमिनीच वाहून गेल्या आहेत, काही ठिकाणी घरं वाहून गेले आहेत, काही ठिकाणी जनावरं वाहून गेले आहेत, म्हणजे हवालदिल झालेली काही शेतकरी बांधव आहेत किंवा इतर ग्रामस्थ आहेत, तर त्यांना दिलासा देणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी राज्य सरकार गांभीर्याने विचार करते. महाराष्ट्रातल्या अनेक विभागामध्ये युतीच्या सर्व मंत्र्यांना जाऊन आणि पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आमदारांनी पण युतीच्या आमदारांनी जाऊन पाहणी करावी त्यांनाही आदेश दिलेले आहेत. त्या प्रकारे सर्वजण जाऊन आले, त्यांना भेटी घेऊन आले, त्यांना आधार दिलेला आहे. परंतु आतापर्यंत जवळपास बावीसशे कोटी रुपयाचे आपण या ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि अजून राज्य सरकार त्यामध्ये किती पैसे लागले तरी या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही. केंद्र सरकारशी माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बोललेले आहेत आणि केंद्र सरकारने या ठिकाणी मदत देण्याचे कबूल केलेलं आहे. त्यामुळे मदतीचा आकडा हा किती असला तरी राज्य सरकारला ती मदत द्यावी लागेल आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर उभावं लाग उभं राहावं लागेल, अशा प्रकारचा निर्णय आमचा कॅबिनेटमध्ये झालेला आहे. आणि शासनामध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांमार्फत, वेगवेगळ्या विभागांमार्फत या ठिकाणी पंचनामे केले जातात. तिथं कुठल्या प्रकारचा राजकीय कुठलाही पदाधिकारी किंवा राजकीय कुठलाही आमदार, खासदार, मंत्री हा काही त्यामध्ये शिफारस करायला नसतो किंवा त्यामध्ये हे करायला नसतो. फक्त एकच यामध्ये एकच अपेक्षा आहे की कोणावर अन्याय व्हायला नको आणि त्या संदर्भात त्यांना असं वाटतं असेल विरोधी पक्षांना विश्वास घ्यावा तर ते मुख्यमंत्री महोदय करतील त्यांच्या सोयीप्रमाणे. त्यामुळे त्यासाठी कोणी वंचित राहणार नाही याची काळजी सरकार निश्चितपणे घेईल. मालचा जो रोड आहे तो रोड मिनी बससाठी आहे आणि शासनाने मिनी बस आता बंद केलेल्या आहेत, आता मोठ्या बस घ्यायच्या. त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे आणि तिथले आमदार आहे राजेश पाडवी त्यांनाही सांगितलंय, हॅम मध्ये तो हमशा पाड हमशा पाडवी नाही हमशा पाडवी हमशा पाडवींना सांगितलंय की त्या ठिकाणी सात मीटरचा त्यामध्ये हॅम मध्ये त्या रस्त्याचा समावेश करावा असा निर्णय झालेला आहे. साधारण महिन्याभरामध्ये तो हॅमचा निर्णय आमचा या ठिकाणी येईल आणि त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयाला सामोरं जाऊन मी पर्यटन स्थळ विकास करण्यासंदर्भात, पर्यटन स्थळ डेव्हलप करण्याच्या संदर्भामध्ये आपण याला अग्रक्रमाने या ठिकाणी मान्यता देणार आहोत तोरणमाळला. आणि त्या ठिकाणचा रस्ता पहिला केला, रस्ता पहिला केल्यानंतर मग बाकीचे लोक आपोआप जाणार आहे. रस्ता करण्यासाठीचा जेवढा निधी लागेल तेवढा हॅममधून राज्य सरकार उपलब्ध करून देईल आणि त्यानंतरच बसेस चालू होतील, तोपर्यंत बसेस चालू होतील का नाही शंका आहे मला. खालपर्यंत बसेस जातात ना, नाही जात नाही मग खालपर्यंत बसेस जिथपर्यंत रस्ते आहेत तिथपर्यंत जाण्यासाठी काय हरकत नाही. त्यांना आपण सांगू त्यांना एस टी महामंडळाला की जिथपर्यंत खाली जिथं बसेस जातील, फक्त वर बसेस जाण्यासाठी छोट्या बसेस जातात. संदर्भामध्ये जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत मिनी बसेसची व्यवस्था सुरू ठेवावी अशी विनंती आपण शासनाला करू. तो निर्णय वरती आमच्या युतीच्या पक्षामध्ये नेते जाहीर करतील, त्या निर्णयाप्रमाणे निवडणुका होतील. अँब्युलन्सच्या संदर्भात सुविधा देतोच आहोत. काही अँब्युलन्स जर कमी आले असतील किंवा खराब झाले असतील तर त्या संदर्भात नवीन अँब्युलन्स देण्यासाठी आपण आरोग्य विभागाला विनंती करू आणि आरोग्य विभागासाठी औषधं उपलब्ध करून देण्याची सुविधा सुरू आहे. आरोग्य विभागामध्ये डॉक्टर उपलब्ध करून देण्याची सुविधा सुरू आहे.
आणि मला असं वाटतं की आकृतीबंध मंजूर झाला असेल, त्यांचा आकृतीबंध झाला असेल की नाही मला माहित नाही, पण महिन्या दोन महिन्यामध्ये ज्या रिक्त जागा आहेत नंदुरबार जिल्ह्यातल्या त्या सर्व रिक्त जागा भरण्यासंदर्भात आपण शासनाला विनंती करू. मी जिल्हाधिकाऱ्याकडे ती माहिती घेतो आणि अशा प्रकारे जर बोटी काही बोटी देऊन जर सुविधा करता असेल नागरिकांच्या तर त्या संदर्भात निश्चितपणे आम्ही निर्णय घेऊ. दुसरी बात मला सांगायला या ठिकाणी अतिशय आनंद होतो की साखव तयार करण्याचं काम आम्ही युद्ध पातळीवर घेतलेलं आहे आणि जवळपास तीस कोटी रुपयाचे साखव एकाच वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी हातात घेत आहोत. एकदा त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होईल. आम्ही हैदराबादची एक कंपनी आहे, त्या कंपनीला मोठं टेंडर देणार आहोत आणि साखवचे जे लोकेशन आहे ते आम्ही फायनल केले आहेत. म्हणजे याच्या अगोदर व्हायला पाहिजे होते पण दुर्दैवाने झाले नाही, परंतु आता साखव तयार करून त्या आजूबाजूचे रस्ते पण जर रिपेअर करता येत असतील तर रस्ते पण रिपेअर करू. ज्या मोठ्या नद्या आहेत जिथं मोठे ब्रिज लागतील ते सोडले तर बाकीच्या कनेक्टिव्हिटी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. या विभागामार्फत एक एजन्सी हायर केलेली आहे, ती एजन्सी सर्व क्रीडा विभागाचे जाऊन सर्वे करणार आहेत, मॅपिंग करणार आहे आणि त्या संदर्भामध्ये डी पी आर तयार करून म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून ते शासनाला सबमिट करणार आहेत. सध्या नंदुरबारचं जे जिल्हा क्रीडा संकुल आहे त्यामध्ये आपण जवळपास चाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव मागवलेला आहे आणि एवढ्या चार आठ दिवसामध्ये मी त्याला मंजुरी देतोय आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांसाठी, आदिवासी मुला मुलींसाठी उत्कृष्ट प्रकारचं हॉस्टेल या ठिकाणी निर्माण करणार आहोत आणि तिथे ज्या खेळाच्या सुविधा आहेत त्या सर्व सुविधा अपडेट करण्याचा आमचा विचार आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी आता विनंती केलेली आहे की आजूबाजूला असलेली पाच दहा एकर जागा आहे ती ॲडिशनल जागा अजून त्या ठिकाणी क्रीडा संकुलासाठी उपलब्ध करून द्यावी, यासाठी पण त्यांची त्या प्रोसेस सुरू आहे आणि लवकरात लवकर ती जागा मिळेल. आजूबाजूला जे दुसरे जे डोंगर भाग आहे त्या डोंगर भागामध्ये एक वक्फची जागा आहे, ती वॉर्मअपसाठी जर मिळाली आमच्या खेळाडूंसाठी तर ती सुद्धा या ठिकाणी डेव्हलप कशी करता येईल तोही विचार आहे. अजून दुसऱ्या बाजूला एक शासकीय जागा आहे, या दोन्ही तिन्ही जागेचा विचार करून आणि अप टू डेट असं एक क्रीडा संकुल हे नंदुरबारचं हे महाराष्ट्रातले सर्वात सुंदर संकुल होईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. काही निधीच्या संदर्भामध्ये संघटनांमध्ये या ठिकाणी मतभेद आहेत, जसं खो खोच्या टीमला पैसे द्यायचे की खो खोच्या खेळाडूला पैसे द्यायचे,
नाही, नाही, सन्मानाचे पैसे जे सव्वीस जानेवारी आपण उत्कृष्ट खेळाडू उत्कृष्ट.
ते त्यांना पैसे दिले आपण ऑलरेडी अठ्ठावीस कोटी रुपये दिले आहेत. अठ्ठावीस कोटी रुपयाचे आपण डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे, अकरा कोटी रुपयाचे काल माझी सही करून दिलेले आहे आणि उर्वरित तीस कोटी रुपये किंवा वीस कोटी रुपये राहिले त्या संदर्भातलं फक्त विश्लेषण बाकी आहे, निर्णय घ्यायचा आहे की टीमला द्यायचे की खेळाडूंना द्यायचे, तेवढा एक निर्णय एक साधारण आठ दिवसामध्ये जी आर आमचा निघेल आणि त्या संदर्भात वाटप होईल लगेच. जे जी गोष्ट झाली ती चांगली झालीच नाही, अतिशय वाईट झाली. काही समाजकंटकांनी त्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे नंदुरबारचं नाव उगीचच या ठिकाणी बदनाम झालंय. ते काय फार योग्य झालं असं माझं अजिबात मत नाही, चांगलं झालंच नाही. कदाचित जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये जर माईक सिस्टीम असती तर बदल झाला असता का नसता तो भाग वेगळा आहे, परंतु तशी माईक सिस्टीम ठेवायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी शिफारस केली तर तोही विचार केला जाईल. आणि सध्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये शांतता आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासन आपलं काम आपल्या पद्धतीने व्यवस्थितपणे पार पाडते. आणि विमाने जरी पैसे दिले नाही तरी सुद्धा पंचनाम्यामध्ये जर पपईचं नुकसान झालं असेल तर पंचनाम्याच्या दृष्टीनं N D R F, S D R F, त्याच्यानंतर शिवाय सरकार दर एकरी जो काही भाव या ठिकाणी जाहीर करेल तो भाव त्याला मिळणारच आहे ना शेतकऱ्यांना. विमा नाही, विम्याची रक्कम नाही मिळणार कदाचित, पण दुसऱ्या बाजूने रक्कम दुसरी मदत मिळेल ना त्याला. तर म्हणजे ज्याचं पीक उभं आहे त्याची कशी मदत जाहीर करणार? ज्याच्या पिकाचं संपूर्ण नुकसान झालंय त्याला काय त्याला काय रेट आहे? ज्याचं पिकाचं दहा टक्के नुकसान झालंय त्याला त्याचे त्याचे पंचनामे कसे आहेत? पंचनाम्याच्या रकमा पाहून त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. एक बिबट्याचा संपूर्ण राज्यभर, संपूर्ण देशभर या ठिकाणी धुमाकूळ सुरू आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मर्यादा आहेत, पिंजरे कमी आहेत, पाठपुरावा त्यांना करता येत नाही. रात्रंदिवस काही रात्रंदिवस ते बिबट्या कुठे आहे त्यांना माहीत नसतो. जोपर्यंत आपण एखाद्या ग्रामस्थांनी, एखाद्या शेतकऱ्यांनी जर फोन करून सांगितलं तर त्या ठिकाणी पिंजरा लावता येतो. पण तशा प्रकारची पिंजऱ्याची जर संख्या कमी असेल तर त्यांनी वाढून मागली तर आम्ही जिल्हा नियोजन मंडळातून देऊ त्यांना आणि त्या ठिकाणी दक्ष राहण्यासाठी प्रयत्न करू, सांगू. त्यापेक्षा काय करणार, कारण शेवटी वन्य प्राणी हा एक कायदा आहे आणि त्या कायद्याच्या अंतर्गत त्यांचं संरक्षण करणं ही पण शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत वन विभागाच्या, त्या इन्स्ट्रक्शन लोकांनी फॉलो केल्या पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पिंजरे कसे देता येईल तो विचार करू. आजच सांगितलं की आज सकाळीच मी माझे काही अधिकारी मुंबईवरून एजन्सीज पाठवले आहेत आणि त्या एजन्सीज सर्व क्रीडा संकुलांचं इतंभूत सर्वे करणार आहेत, त्याचा डीपीआर तयार करणार आहेत आणि डीपीआर तयार करून ते शासनाला सबमिट करणार आहे. त्यानंतर त्याला निधी उपलब्ध करून देऊन ते जेवढी क्रीडा संकुलं अडचणीमध्ये आहेत किंवा अत्ताव्यस्त आहेत किंवा खराब आहेत त्यांचं तात्काळ या ठिकाणी व्यवस्था करून आणि त्यांना सुविधा उपलब्ध करून देणार. आणि ज्यांच्यामध्ये पूर्वीचे पैसे खर्च झालेत आणि त्याचं युटिलायझेशन प्रॉपर अजिबातच नाही त्या संदर्भातला रिपोर्ट आल्याशिवाय त्याच्यावर काही बोलणं योग्य होणार नाही. प्रकाश वाटामध्ये आमच्या अनेक आदिवासी बांधवांना सुद्धा त्या प्रकाश वाटाच्या संदर्भामध्ये खूपच नॉलेज नाहीये. आता आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तीन चार या ठिकाणी ॲप लॉन्च केलेले आहेत, काही ठिकाणी वेबसाईट लॉन्च केलेले आहेत आणि त्या लॉन्चच्या माध्यमातून जनतेमध्ये अवेअरनेस सुरू करतोय. आता एक आमचा एक ॲप लॉन्च झालेला आहे की स्थलांतराच्या संदर्भामध्ये अनेक मोठी आमची आदिवासी बांधव किंवा शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात स्थलांतर करत असतो. ते स्थलांतर रोखण्यासाठी आम्ही एक ॲप लॉन्च केलेलं आहे की का जागा कुठं, काम कुठं उपलब्ध आहे, कुठून कुठे गेलं तर काय होईल, त्यांना काय अडचणी आहेत का, त्यांनी संपर्क साधला तर त्यांना त्यातून मार्गदर्शन मिळेल. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी जनतेसाठी उपलब्ध करतोय. काही अधिकाऱ्यांच्या मार्फत अधिकाऱ्यांकडून ब्रीफिंग आलं पाहिजे लवकरात लवकर ताबडतोब, अंगणवाडी सेविकांना ब्रीफिंग आलं पाहिजे, ते लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करता यावं यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲप केलेले आहेत. त्याच्यातलाच एक पार्ट आहे प्रकाश वाटा.